मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत लोधवडे शाळा द्वितीय, दोन लाखांच्या बक्षिसांची मानकरी. लोधवडे शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत माण तालुक्यातून द्वितीय क्रमांकासाठी निवड झाली असून त्यासाठी दोन लाख रुपये रकमेचे बक्षीस हे मिळणार आहे. या स्पर्धेच्या तयारीसाठी लोधवडे शाळेतील मुख्याध्यापक दीपक ढोक, सहकारी शिक्षक दीपक कदम, संत राम पवार, सतीश कुमार माळवे, सुचिता माळवे, दीपाली फरांदे व अश्विनी मगर या सर्वच शिक्षकांनी अपार अशी मेहनत घेतली आहे. त्याचा परिपाक म्हणून अगदी अटीतटीच्या चुरशीच्या स्पर्धेत माण तालुक्यातून लोधवडे प्राथमिक शाळेला द्वितीय क्रमांक पटकवण्याचा बहुमान मिळालाय. केंद्र ते तालुकास्तरीय मूल्यांकन कमिटीने वेळोवेळी मूल्यांकन करून हा निकाल जाहीर केलाय. यशस्वी लोधवडे शाळेतील शिक्षकांचे अनेकांनी अभिनंदन केलंय. या स्पर्धेसाठी माण तालुक्याचे गट विकास अधिकारी प्रशांत राऊत, गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गंभरे, केंद्र प्रमुख नारायण आवळे यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी आणि गुरुजन बंधू भगिनींनी लोधवडे प्राथमिक शाळेचे भरभरून अभिनंदन केले. लोधवडे शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत यशस्वी अशी कामगिरी केल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सर्व शिक्षकांना पुष्पगुच्छ देऊन यथोचित असे सन्मानित करून अभिनंदन केले. यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कुंडलिक चोपडे, उपाध्यक्ष सर्जेराव कांबळे, सदस्य साहेबराव जाधव, तनुजा जगताप तसेच लक्ष्मण पवार, शिवाजी मोरे व पोपट जाधव इत्यादी मान्यवर मंडळी लोधवडे गुरुजनांच्या या सत्काराप्रसंगी उपस्थित होते. माणदेशी आवाजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
मी दीपक नामदेव ढोक, वरिष्ठ मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा लोधवडे. आनंदाची गोष्ट अशी की कालच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा शासन निर्णय तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पारित झाला आणि त्या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेनं हिरिरीनं भाग घेतला आणि तालुक्यामध्ये यावर्षी आमचा दुसरा क्रमांक आलेला आहे. या स्पर्धेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग आणि शाळेचा पालकांचा सहभाग, त्याचबरोबर विविध कंपन्या, सी एस आर फंड, त्याचबरोबर ग्रामस्थांच्याकडून आर्थिक सहभाग यामधून शाळेचा विकास करणं हे मुख्य उद्दिष्ट होतं. शाळा गुणवत्तापूर्ण बनवणं हे उद्दिष्ट असल्यानं आम्ही त्या दृष्टीनं संपूर्ण शाळेच्या माझ्या स्टाफनं, गावच्या शाळा व्यवस्थापन समितीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्वांनी विडा उचलला की या वर्षी आपण जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवायचाच. आम्ही पुढील वर्षी याच पद्धतीनं आजपासूनच पुढच्या वर्षीच्या तयारीला लागून याच पद्धतीनं प्रयत्न करून जिल्ह्यात प्रथम नवे नवे जिल्ह्यात राज्यात प्रथम मिळवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू आणि मी खात्री देतो की पुढील वर्षी लोधवडे शाळा ही राज्यात प्रथम या योजनेमध्ये असेल.